श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावाती त्रिगुणरहितं भावातीत्रिगुणित सद्गुरमा भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम घ्या आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघवीर समर्थ मला कोणाचे दुःख पाहवत नाही पुष्कळ मंडळी यावीत आलेल्याला खायला घालावे आणि भगवंताचे नाम घ्यावे या तीन गोष्टी मला फार आवडतात त्या जो करेल त्याच्या हयातीत त्याला कधीच कमी पडणार नाही जो माझ्या स्मरणात प्रपंच करतो त्याच्या प्रपंचात मी आहे माझ्या माणसाने प्रपंचात हेडसाळ केलेली मला आवडायची नाही उलट इतरांपेक्षा त्याने जास्त दक्षता दाखवली पाहिजे कमी आहे त्याची काळजी न करता जास्त असेल तर त्याविषयी ममत्व न ठेवता जो येईल तसा खर्च करतो तो मनुष्य ते सर्व मला देतो मला विकत श्राद्ध घ्यायची सवय आहे मला स्वतःचा प्रपंच करता आला नाही पण दुसऱ्याचा मात्र चांगला करता येतो माझ्याजवळ एकही पैसा नव्हता आणि खाणारी माणसे पुष्कळ होती पण मी कधीही काळजी केली नाही मी आजपर्यंत पैशासाठी कोणापुढे जीभ फेटाळली नाही उद्या जर कोणी एक लाख रुपये माझ्या नकळत माझ्या उशाशी आणून ठेवले तर मी ते विष्ठेसारखे बाजूला सारीन आणि स्वतःच्या श्रमाने चार आणि मिळवून पोट भरीन मला आवडते की एक लंगोटी घालावी मारुतीच्या देवळात धावे भिक्षा मागावी आणि अखंड नाम घ्यावे हे करायला कोण तयार आहे मी आपला नामाचा हट्ट कधीच सुटला नाही मी जरी जास्त गरिबांचाच आहे तरी मला प्रपंचात कधी दैन्यपणा आवडला नाही दुसऱ्याकरता निस्वार्थपणाने भीक मागण्याची मला कधीच लाज वाटली नाही व्यवहारदृष्ट्या माझ्याकडे एकच दोष आहे की मला कुणाचे दुःख पाहवत नाही माझ्या मते प्रेमाशिवाय दुसरे काही सापडायचे नाही माझ्यातले प्रेम काढले तर मग मी नाहीच मला फक्त आईच्याच प्रेमाची कल्पना आहे माझ्याकडे येणाऱ्या माणसाला माहेरी आल्याप्रमाणे वाटले पाहिजे तो परत जाताना त्याच्या डोळ्यात पाणी आले पाहिजे दुसऱ्याला आपला आधार वाटला पाहिजे मी असून काहीच होत नाही ज्या गोष्टी घडायच्या त्या घडतच असतात पण आपण असण्यात एक आधार आहे असे इतरांना वाटावे माझे आता किती दिवस आहेत कुणास ठाऊ मी पुढे असो वा नसो मी जे सुरुवातीला सांगितले तेच मी शेवटी सांगतो तुम्ही कसेही असा पण भगवंताच्या नामाला सोडू नका रामरायाने तुम्हा सर्वांवर कृपा करावी ही माझी त्याला प्रार्थना आहे तुम्ही माझ्यासाठी इतक्या आपलेपणाने कष्ट करता याची मला जाणीव आहे या कष्टांचा मोबदला रामरायास तुम्हाला देईल तुम्ही सर्वजण आनंदात राहा हा माझा तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे आजचे बोधवचन अत्यंत चिकाटीने संतांचा समागम करावा आणि त्याच्या कृपेस पात्र व्हावे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ